आपण अनेक ठिकाणी अनेक वाहन चालक, बेशिस्त वाहन चालक यांच्यामुळे सुद्धा पुण्यामध्ये मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी होते.
हं, हं.
तर शिस्तीनं जाणं हा लॉ ऑफ the land आहे. जो आपण कायदा केलेला आहे तो आपण सर्वांनी मिळून आपल्या सर्वांवरती लागू केलेला आहे.
हो, हो.
मग याचं पालन करण्याची किंवा करवून घेण्याची जबाबदारी दुसऱ्यावरती कशी टाकता येईल?
हो.
मला वाटतं आपण स्वतः म्हणजे पुणेकरांनी याची जबाबदारी घेणं गरजेचं आहे. मी तरीही सांगतो की नव्वद टक्केपेक्षा जास्ती लोक हे नियम पाळतात आणि या लोकांचं खरंच हे हिरोज आहेत. म्हणजे हे जे नियम पाळणारे लोक आहेत ना, त्यांना सल्यूट करावं असं वाटतं की इतक्या बेशिस्तीमध्ये सुद्धा नियम पाळणारे लोक आहेत, इतक्या बेशिस्तीमध्ये सुद्धा हेल्मेट घालणारे लोक आहेत, इतक्या बेशिस्तीमध्ये सुद्धा फुटपाथ वरती न चालवणारे लोक आहेत, झेब्रावरती न येणारे लोक आहेत, स्टॉप लाईनला न येणारे लोक आहेत. तर मला वाटतं या लोकांचं खरंच कौतुक करायला पाहिजे. आणि त्याच्यामुळेच थोड्या वेळापूर्वी मी जो उल्लेख केला की या लोकांना आम्ही एम्पॉवर करण्याचा विचार करतोय आणि यांचा सहभाग जर आपण घेतला तर निश्चित फायदा होईल.
हो.
शेवटी मला सांगा, वाहतुकीचे नियम म्हणजे काय? हे नियम हे आपल्या एकमेकासाठीच आहेत.
हो.
वेगानं गाडी चालू नका, नाहीतर अपघात होईल, कुणाला तरी इजा होईल. झेब्रावरती येऊ नका, पादचाऱ्याला क्रॉस करता नाही येणार. तुम्ही सिग्नल तोडू नका, अचानक दुसरी गाडी येईल, अपघात होईल. म्हणजे आपल्याच सुरक्षेसाठी केलेले नियम आहेत. कोणत्याही कारणाने, कोणत्याही सबबीनं ते तोडणं हे योग्य नाहीये. आणि आपण सगळ्यांनी मिळून याच्यामध्ये वाहतूक शाखेला सुद्धा मदत करायची.
हं.
आम्ही आमच्याकडून निश्चित प्रयत्न करतोय, आम्ही कमी पडतोय हे मान्यही करतोय आणि याच्यामध्ये आम्ही सुधारणा करण्याचा सुद्धा प्रयत्न करतोय. नागरिकांनी सुद्धा याच्याबद्दल एक सकारात्मक असा प्रतिसाद दिला तर मला निश्चित वाटतंय आपण आपलं शहर एक आदर्श शहर, चांगलं शहर आणि एकमेकांची काळजी घेणारं शहर करू असं मला वाटतं.